माणूस नॅचरली वाईट गोष्टी, चुकीच्या गोष्टी, निगेटिव्ह गोष्टी ही अतिशय फास्ट हा आत्मसात करतो किंवा तो त्यावरती विश्वास ठेवतो, हा माणसाचा गुण आहे. मी काल आमच्या गावामध्ये आलोय, गावाकडेच आहे दोन दिवस झालं. त्यामध्ये गावाकडे जी काही गावाकडचे लोक ह्या बातम्या पाहतात त्यातनं काही जणांचे मला प्रश्न होते, कारण मी जास्ती करून या विषयावरती भाष्य करतो की शासनानं फसवलंय, नंतर शासनानं हातावरती तुरी दिली आहेत किंवा ह्या चॅनलवरल्या लोकांनी हे सांगितलं, त्यांनी ते सांगितलंय. लोक सगळं याच व्हायरल गोष्टीकडे बघतात आणि त्या व्हायरल गोष्टी पसरवते कोण? चाय बिस्कुटवाले. म्हणजे ह्या गोष्टी कसं लोक आत्मसात करतात, चुकीच्या गोष्टीकडे कसे लोक आकर्षित होतात. आणि त्याबरोबरच देवेंद्र फडणवीस यांनी जे काही हे आरक्षण पदरामध्ये टाकलंय हे पूर्णपणे कायद्यामध्ये आणि अभ्यासपूर्वक टाकलंय. आता याला चॅलेंज करण्यासाठी काही लोक आलेत, म्हणजे ह्या कायद्याला, ह्या जी आरला, ह्या आरक्षणाला चॅलेंज म्हणजे फक्त मराठ्यांना चॅलेंज नाही, हे चॅलेंज आहे डायरेक्ट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना. मित्रांनो, आपल्याला हेच या व्हिडिओमधनं बघायचं आहे की आरक्षण हे कसं टिकू शकतं, काय पैलू आहेत आणि नेमकं हे प्रकरण काय आहे, आपल्याला हेच या व्हिडिओमधनं पाहायचं आहे. मित्रांनो, सर्वांना रामकृष्ण हरी, सर्वांना नमस्कार. सर्वांचं मी स्वागत करतोय आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, जो काही आरक्षणाचा मुद्दा आहे हा मुद्दा असंच नाही घेतला, म्हणजे आरक्षण मागितलं दिलं असं नाही, कारण प्रत्येक गोष्टीवरही एक निरीक्षण करून सगळ्या गोष्टीचे पैलू बघून ते कायद्यामध्ये कसं टिकेल याचा विचार करून हा निर्णय घेतलेला आहे. जर आरक्षण दिलं ते नाही टिकलं, या सगळ्याचं खापर हे मुख्यमंत्र्यांच्या डोक्यावरती मित्रांनो फुटतंय, हेही त्यांना माहित आहे. जर आपण एखादा निर्णय चुकीचा दिला किंवा फक्त तोंडाला पानं पुसले किंवा कोपराला गोळ लावून वाट लावून दिलं, पाठवून दिलं, फक्त मुंबईचं जे आंदोलन पुढे ढकलायचा प्रयत्न केला, जर ह्या गोष्टी असतील तर तो जी विश्वासार्हता आहे ती ऑटोमॅटिक लोकांची कमी होईल. आणि हे आतापर्यंत देवाभाऊने आपल्या राजकारणातून कधीच केलं नाही. त्यांचं राजकारण, अहो त्या लोकांना काय कळणार आहे, त्या लोकांनी आतापर्यंत लोकांना दगेच दिलेले आहेत, धोकेच दिलेले आहेत. तुम्हाला मी या ठिकाणी एक गोष्ट सांगू इच्छितो. एकोणीसशे चौऱ्याण्णवला एक त्यावेळेसचं भाषण जास्ती एक व्हायरल झालं होतं. गायकवाड नावाचे सदग्रहस्थ आहेत, त्यांनी सांगितलं की मी खुट्टा मारून ठेवलाय, यापुढे कुठलंही सरकार येऊ द्या, कोणीही येऊ द्या, कोणतीही न्यायालयीन लढाई लढू द्या, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही आणि मराठ्यांना कुणबी आरक्षण मिळणार नाही. तो खुट्टा शरद पवारांच्या सांगण्यावरून त्याचा ठोकला गेला होता. तो खुट्टा परत जरांगे पाटलाने उखाडून टाकला मागच्या वेळेस आणि तो खुट्टा आता परत असा मारून टाकलाय, तो कित्येक पिढ्या गेल्या तर तो खुट्टा कोणीही उपसू शकणार नाही. आता नेमकं हे काय आहे, कसं आहे, देवेंद्र फडणवीसांनी नेमका मास्टर स्ट्रोक कोणता खेळलाय आणि नेमकं देवेंद्र फडणवीस या कारणामुळे तर ह्या लोकांना नको आहेत. कारण हे तर सगळ्यात मोठं कारण आहे की या लोकांना देवेंद्र फडणवीस नको आहेत. त्यांना गडकरी चालतात, यांना उदय सामंत चालतात, यांना अनेक ब्राह्मण चालतात, पण फक्त यांना देवेंद्र नावाचा फडणवीस चालत नाही. याचं हेच कारण आहे. कारण यांचे न प्रत्यक्षामध्ये आलेले मनसुबे सर्व काही उधळून लावायचं काम त्या तरुण मुख्यमंत्र्यांनी केलंय. जर चौऱ्याऐंशी वर्षाचा व्यक्ती जर तरुण असेल तर आमचा देवाभाऊ तर अजून तरुणच आहे. मग हे सगळं घडवून आणलं, हे घडलं. आता या ठिकाणी मराठ्यांच्या ज्या विजयामध्ये, देवेंद्र फडणवीसांच्या निर्णयामध्ये काही लोक त्यांना चॅलेंज करत आहेत. अहो, चॅलेंज कोणाला केलं पाहिजे? सरड्याची धाव हे कुपाटापर्यंतच असते. कारण देवाभाऊंचं एकच वाक्य मला आवडलं, ते एकच वाक्य त्यांनी सुरुवातीपासून बोललंय की यामध्ये कुणावरतीही अन्याय होणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, या ठिकाणी कुठल्याही दबावाला सरकार जाणार नाही, फक्त कायद्यामध्ये जे काय आहे तशाच गोष्टी होतील आणि तसंच आरक्षण मिळेल, हे स्पष्ट वक्तव्य या ठिकाणी आपल्या मुख्यमंत्र्यांचे होते आणि तेच त्यांनी करून दाखवलं. कायद्यामध्ये बसणाऱ्या गोष्टी त्यांनी या ठिकाणी करून दाखवलेल्या आहेत. आता याच्या माध्यमातून बघा, आता ह्या मधल्या काळामध्ये ओबीसी समाजानं आपला आदर्श हा गोपीनाथ मुंडे साहेबांना मानला पाहिजे, कारण त्या व्यक्तींनी खूप प्रयत्न केले समाजाकरता आणि त्यांनी समाजाला न्याय मिळवून हे दिला. तर भुजबळ आपले भुजबळ साहेब असतील, असे अनेक नेते आहेत. पण या ठिकाणी धनगर समाजाचा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न प्रलंबित असताना फक्त ओबीसीला चिथावणीखोर भाषणं देऊन एक सरकार विरोधामध्ये काहीतरी गोष्टी भरवणं, त्यांच्यासाठी वापर करणारे हाके साहेब जे आहेत, यांचं जे काही आता जी काही भूमिका चाललेली आहे हे मला थोडीशी संशयास्पद मित्रांनो वाटते. कारण मी मागच्या काळामध्ये पाहून घ्या, जरांगे पाटलांच्या सपोर्टमध्ये कधी कुठल्या गोष्टी बोललोय का? कारण फक्त जे सत्य आहे ते सत्यच मांडत गेलोय निर्भीडपणे. ते सत्य आता हे मांडायचा प्रयत्न करतोय.
आता हे लोक देवेंद्र फडणवीसांना चॅलेंज करत आहेत. जरांगे पाटलाचा इथं रोल संपला, त्यांनी आंदोलन उभारलं, त्यांनी आंदोलन छेडलं, सरकारनं त्यांना त्यांचं आंदोलन मान्य केलं, त्यांच्या अटी मान्य केल्या, तेही कायद्यामध्ये राहून इथं यांचा रोल संपला. आता जे काही चिथावणी चालू आहे, जे काही भडकवणं चालू आहे, ते भडकवणं काय चालू आहे माहिती आहे का तुम्हाला? हे हे आता जरांगे पाटलांना भडकवणं नाही, हे डायरेक्टली सरकारवरती आक्षेप घेणं, सरकारवरती आपला अक्षर म्हणजे आपला आक्षेप आहे तो नोंदवणं हे चालू आहे आणि सरकार विरोधामध्ये अविश्वास दाखवणं हे सध्या महाराष्ट्रामध्ये हे लोक करत आहेत. आता यांच्या पाठीमागं कोण आहे हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. यांना नेमकं यांना सपोर्ट कोण करतंय सरकारच्या विरोधामध्ये उभा करायला? म्हणजे हे अशाच गोष्टी आयुष्यभर पिढ्या पिढ्या चालू ठेवायच्या आहेत का, हे महत्त्वाचं आहे. आता जो मुद्दा आहे तो मुद्दा म्हणजे माझा व्हिडिओ हा प्रत्येक लोकांपर्यंत मित्रांनो पोहोचवायचं काम करा, कारण लोकांपर्यंत खरी माहिती पोहोचली पाहिजे. कारण आरक्षण देऊन सुद्धा, आरक्षण मिळून सुद्धा परत त्याच माणसावरती लोक टीका करत आहेत, हे किती दुर्दैव आहे मोठं. ज्यांना आपल्याला दिलंय त्यांच्याविषयी देऊन सुद्धा आपण वाईट साईड बोलतो, किती दुर्भाग्य वाटतंय आपलं आपलं स्वतःच. बघा, एक माहिती फिरत आहे व्हॉट्सअपवरती, ते माहिती आहे की त्यांचं म्हणणं असं आहे की या ठिकाणी उज्ज्वल निकमांनी ते वक्तव्य केलेलं आहे. पण ते वक्तव्याचा जर आपण शहानिशा करून तर त्याचा पूर्ण अर्थ समजून घेतला तर हेच समजून येईल या ठिकाणी देवाभाऊनं जो खुट्टा मारलाय तो एकोणीसशे एकोणीसशे चौऱ्याण्णव पेक्षा सुद्धा भयंकर आहे. बघा, मराठा आरक्षण एकशे एक टक्का न्यायालयात टिकणार. जर न्यायालयात मराठा आरक्षण रद्द करण्यासाठी प्रयत्न झाला तर अनेक जाती ओबीसी मधून त्याच निकषावर आपोआप बाद होतील. हा सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात जो काही इसेन्शियल जे काही मुद्दा आहे तो हा आहे. जर ज्या निकषावर मराठ्यांना या ठिकाणी आरक्षणामध्ये घ्यायचा निर्णय शासनाने घेतलाय तर यांना बाहेर काढायचा निर्णय तर कोर्टाला घ्यायला लावला तर अशा पद्धतीनं ज्या जाती ओबीसी मध्ये आल्यात आणि आतापर्यंत ज्या जाती ओबीसी मध्ये आहेत आहेत ते कुठल्या निकषावर त्यामध्ये आल्यात, ह्या तिथं गोष्टी चॅलेंज मित्रांनो होऊ शकतात की जे काही गॅजेट्स आहेत, काही गोष्टी आहेत, काही पुरावे आहेत, ते पुरावे सरकारनं मान्य करून त्याचे सल्ले घेऊन सगळ्या गोष्टीचा परिपाक करून क्रॉस चेक करून हे टिकलं पाहिजे, ज्यावेळी खात्री करून हे निर्णय घेतलेला आहे.
त्यासाठी यांनी आतापर्यंत एक दोन वर्ष घेतलेले आहेत मित्रांनो. त्यांना माहित होतं पुढे असं संकट येणारच आहे भविष्यामध्ये, त्याचा पूर्ण अभ्यास करून निर्णय घेतलेला आहे. आणि हा निर्णय कुणी चॅलेंज कोर्टामध्ये केला तर अशा प्रकारचे जे आरक्षण ओबीसीमध्ये आलेले आहेत ते सर्व या ठिकाणी बाद होऊ शकतात. हा झाला विषय पहिला. आणि दुसरा आहे शासनासोबत सोबत असा काही हा जो काही निर्णय शासनाने घेतलेला आहे या निर्णयामुळं जे लोक विरोध करतील तेही या ठिकाणी तोंड घशी पडणारच आहेत. म्हणजे आता जे विरोध करणार आहेत ह्या कायद्याला, ह्या जी आरला, त्यांचंही काय खैर नाही. म्हणजे चक्रव्यूह जो असतो, जे काही प्लॅनिंग असते, डोकेलिटी असते, ते अशी वापरावी लागते. परत एक वेळेस देवाभाऊनं सिद्ध करून दाखवलं. कारण चाणक्य म्हणायचं कुणाला, स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी उपयोग करणारा कधीच समजदारपणा दाखवत नाही. त्यांच्या रक्तामध्येच समाजसेवा, सामाजिक कार्य करण्याची जिद्द असली पाहिजे, मगच ह्या गोष्टी त्याच्या हातामधून होऊ शकतात. असे कार्य कुणाच्याही हातामधून मित्रांनो होतच नाहीत. कारण हा दिवस यायला खूप वर्ष झालेत. फक्त हे कार्य एका ब्राह्मण माणसाच्या हातामधूनच द्यायचं ईश्वराच्या सुद्धा मनामध्ये असेल. आता एक अजून एक मॅसेज फिरतोय, तोही मला खूप आवडला बरं का. आतापर्यंत लग्न हे ब्राह्मणाशिवाय लागत नव्हते हिंदूंच्या मने म्हणजे मते, काकाच्या नाही. काका तर पहिलं म्हणतात ब्राह्मणाला कुठे बोलवू नका, पण हिंदूंच्या मते प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात हे ब्राह्मण करतात. पण आता एक अशी वेळ आली आहे, मराठा आरक्षणाची सुरुवात सुद्धा करायला या ठिकाणी ब्राह्मणच लागला. त्यांना कळलं, त्यांना कळलं म्हणजे देण्याची दानत हे माणसाकडे असले पाहिजे. त्या कुळामधील, त्या वंशामधील कितीही लोक असून काही फायदा नाही, ते कधीच आपल्यासाठी ह्या मैदानामध्ये लोकांचा रोष, लोकांचा राग सहन करायला उतरले नाहीत. ते फक्त सोयीचं राजकारण करून निघून गेलेत. पण या व्यक्तीनं सगळे काही निमूटपणे सहन केलं आणि हा दिवस तुमच्या समोर आणलाय, तेही कुणावरतीही अन्याय न करता. त्यामुळं त्या व्यक्तीसाठी मित्रांनो एक वेळेस खाली कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचाही प्रयत्न करा, कारण तो खुट्टा उपसून परत दुसरा एक खुट्टी तिथं रवली गेली आहे, ते खुट्टी कोणीही काढू शकत नाही. त्या खुट्टीमागं संयम, शांती, निर्भीडपणा आणि समाजकारण हाच हेतू आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुमचं मत खाली नक्कीच नोंदवा आणि आपल्या मुख्यमंत्र्यासाठी सर्वांनी एक वेळेस लाईक आणि व्हिडिओ शेअर करत चला. उद्या भेटूया परत एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.